औचित्य असं होतं की सदिच्छा भेट होती जिंकून आलो होतो जिंकण्याच्या अगोदर देखील मी एक सदिच्छा भेट घेतली होती तुम्हाला माहिती आणि इथेच मी बैठक दिली होती त्यामुळे त्यांच्या सदिच्छा त्यांच्या आशीर्वाद त्यांचं सहकार्य त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं हे सर्व मिळालं होतं त्यामुळे एक नक्कीच या पद्धतीची एक भेट घेणं त्यांचे आभार मानणं हे होतं ते मी मानायला आलो होतो सध्या घेऊन हो खूप मी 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 हे पण असंच आहे ना की त्याबद्दल पण बोलले पण ते मी आता तुम्ही मला माझे काय प्रश्न असतील ते मला विचारलं तर बरं होईल ते काय बोलले ते बोलतीलच पण मी मला तुम्हाला काय विचारायचं ते विचारू शकता तुम्ही हा मी आता त्या बोलतो ना एक प्रामुख्याने एक त्यांनी काय सांगितलं की फोन मिळाला आणि त्या फोनमुळे हाईक होत तर ते त्यांनी प्रूव्ह करून दाखवा ना जगाला पण कळेल मोदी साहेब पण बोलले होते चारशे पार मग ते हे असं काहीतरी करता आलं असतं कर ना त्यांनी तर त्यामुळे ते असं काय हा करता येतं मोबाईलच्या माध्यमातनं हे खरोखर सिद्ध केलं तर देश नाही जगामध्ये कळू शकतं की असं होऊ शकतं म्हणून तर त्यांनी प्रूव्ह करावं असं माझी देखील विनंती आहे त्यांना आणि कोर्टांमध्ये जाणार आहे जायला काही लोकशाही आहे लोकशाहीमध्ये कोणी कुठेही जाऊ शकतो त्या ठिकाणी आता माझा तर आठव्या वेळेचा हा टर्मचाही आहे काउंटिंगच्या इथे नेहू नये तुम्ही कोविडमध्ये पण असं म्हणाले होतात की कोविडच्या बाबतीमध्ये की बाहेर रस्त्यावर आलं नाही तर त्याला ते कायदा असतं मोबाईल हा जनरली सर्वच जण मी बघितलं तर अनेक जणांकडे तुम्हाला मोबाईल टॉवर जर चेक केलं तर मिळेल की मोबाईल तुमच्यातले किती लोक आतमध्ये होते त्यांच्याकडे किती मोबाईल होते तुम्ही बघा ना तुम्हाला पण माहिती त्यातनं येत होतं पण ते हॅक केलं जातं हे जरा सिद्ध झालं तर त्यातनं खूप मोठं काही कळू शकतं त्यामुळे त्यांनी ते सिद्ध करावं अशा पद्धतीचे हे कशाबद्दल झालं मी तर सकाळी सकाळपासून टीव्हीवरतीच आम्ही पाहत होतो वेळेला पाच एक्केचाळीस वाजता बघितलं की दोन हजार दोनशे ने अमोल कीर्तीकर विजयी हे विजयी कसे होऊ शकतात जर मला इलेक्शन याच्याकडनं आपल्याला जे काही फेसबुकच्या माध्यमातून वगैरे सर्व कळत होतं तेच मला देखील कळत होतं टीव्हीच्या माध्यमातून वगैरे तर आमच्याकडचा कोणी मोबाईल नेलं नव्हतं किंवा आपण प्रयत्न केला तरी कोणी नेलंय काय नेले आपल्याला कळू शकत नव्हतं ते त्यांनाही कळत असेल ते त्यांच्या लोकांनी नेलं होतं आमच्या लोकांनी कोणी नेहले असेल कोणी आहे टॉवर टॉवरचं हे केल्यानंतर कळू शकेल पण त्यातनं हॅक केलं जातं हे काय आहे ते जरा लक्कीच जगाला कळलं किंवा आणखीन बाकीच्यांना कळलं तर खूप बरं होतं आणि ते कळल्यानंतर मी पण प्रयत्न केला की मी कोणाला सांगणार विचारणार तर तिथला आरो असेल किंवा आणखी कोणी असेल त्यालाच करणार की तुम्ही लोक कोणी असेल तर बाबा हे कसं काय चाललंय तुम्ही तर आम्ही एबीपी महाजावाल्यानं फोन केला होता की तुम्ही कशा पद्धतीने सर्वांनी चालवलं अरे पाच एकावन्न वाजता जर एक लाख मताच्या वर जास्त मोजणी बाकी आहे आणि तुम्ही जिंकला हे कसं काय देऊ शकता याचाच अर्थ आतून पण कोणीतरी तुम्हाला सांगितलं किंवा सांगितलं गेलं असं सा, आणि म्हणून मी पावून पाच एकावन्नच्या नंतर सहा वाजता तिथे पोहोचलो सहा वाजता पोहोचल्यानंतर मी तिथे त्यांना विचारायला गेलो मी आत गेलो त्यावेळेला की हे कसं काय चाललंय बोलता आमची संपूर्ण प्रोसिजर चालू आहे तुम्ही जाऊन बसा तिथे आम्ही काही डिक्लेअर केलेलं नाही मग हे कोणी डिक्लेअर केलंय सर्व असं हा देखील प्रश्न येतोय आणि मग ते करन, गुलाल उधळणं हे करणं ते करणं तुम्ही पाहिलं असेल मोठे कचावट घेऊन गुलाल उधळणं वगैरे हे मी घरून रागाने रागाने म्हणजे मला कळलं हे चुकीचं चाललेलं आहे आणि म्हणून मी तिथे आलो तिथे आल्यानंतर त्यांची त्यांनी काही मोठे उपस्थित केले ते त्यांच्याशी हे आहे पण असं कुठलंही मला मी जाऊन त्या कोचवर बसलो होतो आणि पाहिलं की तुम्हाला एक माहिती आहे पहिली बॅलेट पेपरची जी काउंटिंग असते ती सकाळी आठ वाजता झाली म्हणजे त्यांच्या माहितीतनं आणि आमच्या पोलिंग एजंट जे गेले होते त्यांच्या माहितीतनं हे सर्व आपल्याला कळलं आणि ती काउंटिंग संपल्यानंतर सर्वांकडे त्यांच्या जे प्रतिनिधी प्रत्येक सर्वांकडे सोडवलेली की पंधराशे पन्नास मला मिळालेले आहेत त्याच्यानंतर पंधराशे मतं ही त्यांना मिळालेली आहेत हे सर्व पहिल्यापासूनही होत फक्त ए प्लस बी करायचं होतं आणि मग एव्हीएम जी ज्या वेळेला त्यांनी चेक करायला घेतलं त्यावेळेला लाचशा वेळेला एक ने ते प्लस होते अमोल कीर्तीकर एक ने प्लस होते आता जर हॅक जर करायची होती तर मी प्लस ने जाईन ना हॅक जर करायची होती त्याने मी एक ने कशाला प्लसने मायनस जाईन मी हजाराने दोन हजाराने चार हजाराने काय किती लाखाने काय असेल ते त्याने प्लस जाईन एक ने ते होते आणि मला वाचवलं कोणी असेल तर बॅलेट पेपरने बॅलेट पेपरची जी टोटल होती ती पहिल्याने जी केली होती ती नंतर ए प्लस बी केली असेल आणि त्यातनं त्यांना एकावन्न पंधराशे एक वगैरे काय मिळाले होते तो एक आणि इकडचा एक मायनस झाल्यानंतर पन्नास मधून अठ्ठेचाळीस मताने प्लस झालं आता पन्नास नंतर अठ्ठेचाळीस मताने प्लस झाल्यानंतर त्यांनी त्यांचं जे कॅल्क्युलेशन असतं प्रत्येक टेबलचं त्यावेळेला वीस उमेदवार आतमध्ये होते त्यांचे प्रतिनिधी वीस लोकांचे काही जे असतील ते आतमध्ये होते मी ते आतमध्ये नव्हतं मग प्रश्न राहिला हॅक केला जातो की नाही मोबाईल तर सर्वांकडे असतील कोणी कुठे असतील तर तुम्ही तुमच्याकडे पण तिथे मोबाईल तुमची अर्धी लोक आतमध्ये मी पाहिली माझ्या बरोबर देखील दोन तीन लोक तुमची टीव्ही वाले आतमध्ये गेले होते त्यांच्याकडे पण मोबाईल होता मग ते पण हॅक करू शकतात का हा पण प्रश्न येऊ शकतो त्यामुळे या कुठल्याही गोष्टीला अर्थ नाहीये काही आणि कोणतरी म्हटले शपथ घेऊन शकणार म्हणजे काय असं तर हा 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 ती का आई का आईची शपथ आहे का ती का आईची शपथ आहे का साडे चार लाख लोकांनी मतदान केलेलं आहे निवडून दिलेलं आहे आणि ती कायद्याच्या दृष्टीने आहे तुम्हाला कायदेशीर ज्या गोष्टी करायच्या त्या प्रत्येकाने कराव्या त्याला काही नाहीये आणि त्यामुळे अशा पद्धतीने निगेटिव्हिटी माझ्याबद्दल करणं हे का पुन्हा मुलाला कदाचित तिथून एम एल एला उभा करायचं असेल मग त्या एम एल उभा करायचं आहे तर वायकरांच्या विरोधात आता मी तुम्हाला माहिती आहे मी त्या ठिकाण माझी जी ताकद असेल कामाची ताकद किंवा संघटनात्मक ताकद किंवा आणखी काही मी जे काही चांगलं करेन त्याची ताकद ह्या था चार महिन्यात दिसून येईल ना मला तर तेरा दिवस मिळाले होते याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट की सीएमच्या माध्यमातन त्यांना जो फंड दिला होता तो मी ऐकलं की पाचशे पस्तीस कोटीचा फंड त्यांना दिला होता आता हा फंड त्यांचं ते आणि त्यांचा मुलगा तोच वापरत होते जे पदाधिकारी शिवसेनेचे किंवा ते नेते असल्या कारणाने त्यांची नेमणूक देखील त्यांनीच केली होती